नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 जानेवारीचं धनु राशीचं साप्ताहिक राशी भविष्य. तर लगेच सुरुवात करूया. तुमच्या आरोग्य जीवनासाठी हा सप्ताह अनुकूल दिसत आहे, कारण यावेळी तुम्हाला काही मोठा आजार होणार नाही. म्हणून उत्तम आरोग्याचा आनंद घ्या आणि नियमित व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांचे सेवन करा. या सप्ताहात तुम्हाला काही गुंतवणुकीचे तितका लाभ होणार नाही जितका तुम्ही विचार केला होता, कारण केतू ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या 9व्या भावात स्थित असेल. परंतु हा लाभ तुम्हाला बऱ्याच प्रमाणात संतुष्टी देईल आणि तुम्ही याच्या मदतीने आपल्या व्यापारात गुंतवणूक करण्याचा निर्णय घेऊ शकाल. राहुदेव तुमच्या राशीच्या तिसऱ्या भावात बसलेले असल्याने ज्यामध्ये जर तुम्ही योग्य रणनीती आत्मसात केली तर तुम्ही धन लवकरच दुप्पट करू शकतात. या आठवड्यात आपल्या कुटुंबातील मुलांबरोबर किंवा कमी अनुभवी मुलांशी संभाषण करताना धीर धरण्याची आवश्यकता आहे, कारण संभव आहे की त्यांच्यासोबत मतभेद उद्भवू शकतात, ज्यामुळे आपण आपला संयम गमावल्यास अनिश्चित भाषा देखील वापरू शकता. अशा परिस्थितीत कुटुंबातील आपल्या प्रतिमेचे नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून असे काहीही करणे टाळा. या आठवड्यात शक्य आहे की आपण इतके घाईत असाल की आपले काम पूर्ण आहे हे विसरून जाल. या प्रकरणात आपण सर्व काम पूर्ण झाल्याचे समाधानी होईपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपली कागदपत्रे देण्यास टाळावे लागेल. यासाठी प्रत्येक दस्तऐवज पुन्हा तपासणे चांगले. या सप्ताहात तुमच्या आत्मविश्वासाची कमी पाहिली जाईल. अशात तुम्हाला सल्ला दिला जातो की स्वतःची मेहनत आणि सातत्यावर विश्वास ठेवून आपल्या क्षमतांना कमी लेखण्याची चूक करू नका, अथवा तुम्ही योग्य निर्णय घेण्यात सक्षम नसाल. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.